संध्याकाळचे सहा वाजले होते. नागपूरच्या धरमपेठमध्ये असलेलं ते छोटंसं पुस्तकांचं कॅफे हळूहळू गर्दीने भरू लागलं होतं. कॅफेच्या काचेपाशी बसलेली सुवर्णा आजही नेहमीसारखी शांत होती. हातात पुस्तक, पण डोळे मात्र शब्दावर नव्हते. ते कुणाला तरी शोधत होते. तेवढ्यात दार उघडलं आणि रितेश आत आला. तो आला, तेवढंच पुरेसं होतं. सुवर्णाचा श्वास थोडासा थांबला. रितेश म्हणजे गोंगाटातही शांत वाटणारा माणूस. जास्त न बोलणारा, पण बोलला की शब्द थेट मनात घर करणारा. दोघांची ओळख काही महिन्यांपूर्वी याच कॅफेत झाली होती. एकाच पुस्तकासाठी हात पुढे गेले आणि तिथेच एक वेगळी गोष्ट सुरू झाली. आज मात्र काहीतरी वेगळं होतं. रितेश तिच्यासमोर बसला. त्याने हळूच विचारलं, "आज पुस्तक वाचत नाहीयेस?" सुवर्णा हसली. "काही नाती अशी असतात की जी वाचनापेक्षा जगावी वाटतात." रितेश थोडा गोंधळला. पण तिच्या डोळ्यांत पाहून त्याला कळलं, आज शब्द कमी पडणार आहेत. बाहेर पाऊस सुरू झाला. कॅफेच्या काचेवर थेंब अलगद उतरू लागले. त्या थेंबांसारखंच त्यांचं नातं होतं. हळू, शांत, पण खोल. "सुवर्णा." रितेश पहिल्यांदाच थोडा घाबरलेला वाटला. "काही नाती असतात ना, ज्यांना नावं देण्याआधी मनाची परवानगी लागते." सुवर्णाने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत न प्रश्न होता, न अपेक्षा. फक्त विश्वास. ती म्हणाली, "काही नाती नावं दिली नाही तरी आयुष्यभर सोबत राहतात." क्षणभर दोघेही शांत. मग रितेश हसला. तो हसला आणि त्या हसण्यात सुवर्णाचं संपूर्ण जग सामावलं होतं. त्या दिवशी कुठलीही मोठी कबुली झाली नाही. कोणतेही नाट्य नव्हतं. फक्त दोन मनांनी एकमेकांना शांतपणे स्वीकारलं. आणि कधी कधी प्रेम म्हणजे गाजावाजा नसतो. ते फक्त आपण आहोत इतकंच असतं. बाहेर पावसाने थांबायचं नाव घेतलं नव्हतं. पण सुवर्णा आणि रितेशसाठी तो क्षण कायमचा थांबून राहिला. धरमपेठमधल्या त्या पुस्तक कॅफेचं नाव फारच कुणाला लक्षात राहत नसे. पण सुवर्णासाठी ते ठिकाण म्हणजे स्वतःशी संवाद साधायची जागा होती. रोजच्या गडबडीतून ती थोडा वेळ काढून तिथे येत असे. कधी वहीत काहीतरी लिहीत असायची, तर कधी नुसतंच लोकांकडे पाहत बसायची. त्या दिवशीही ती आली होती. खिडकीजवळचं तिचं आवडतं टेबल, समोर गरम कॉफी आणि हातात एक पुस्तक. पण मन मात्र अस्वस्थ होतं. कारण आज रितेश येईल की नाही, हे तिलाही माहीत नव्हतं. त्यांची ओळख अगदी साधी होती. काही महिन्यांपूर्वी याच कॅफेत दोघे एकाच वेळी एकच पुस्तक उचलायला गेले होते. क्षणभर हात एकमेकांना लागले आणि दोघेही थोडेसे गोंधळले. सुवर्णाने हसत पुस्तक त्याला दिलं. पण रितेश म्हणाला होता, "आपण दोघेही वाचू शकतो, पानं वाटून." तेवढेच. पण त्या छोट्याशा वाक्यातून काहीतरी सुरू झालं होतं. दुसऱ्या दिवशी दार उघडल्याचा आवाज आला आणि सुवर्णाचं लक्ष तिकडे गेलं.
तोच होता. रितेश नेहमीसारखा साध्या कपड्यात, खांद्यावर पिशवी आणि डोळ्यांत शांतता. तो तिला पाहताच हसला. ते हसू काही मोठं नव्हतं, पण ते हसू सुवर्णाच्या दिवसाला अर्थ देणारं होतं. तो तिच्यासमोर बसला. "आज उशीर झाला," तो म्हणाला. "काही हरकत नाही," सुवर्णा हळूच म्हणाली. "काही लोकांसाठी वाट पाहणं सुंदर असतं." रितेश थोडा वेळ गप्प राहिला. तो तिच्या बोलण्याकडे नेहमीच आश्चर्याने पाहायचा, जणू तिचे शब्द त्याला स्वतःकडेच नेऊन सोडायचे. बाहेर ढग जमा झाले होते. थोड्याच वेळात पाऊस सुरू झाला. कॅफेमध्ये हलकीशी गडबड झाली, पण त्यांच्या टेबलावर शांतता होती. रितेशने तिला विचारलं, "तुला पाऊस आवडतो?" "हो," ती म्हणाली. "तो सगळं बोलून जातो, पण आवाज न करता." त्या दिवसानंतर त्यांची भेट ठरलेली नव्हती, पण घडत राहिलं. कधी कॅफेत, कधी पुस्तकांच्या दुकानात, कधी रस्त्यावर अचानक. हळूहळू दोघांनी एकमेकांना आपापल्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. सुवर्णाने सांगितलं, ते लहानपणापासून थोडी एकटीच होती. लोक होते, पण समजून घेणारं कोणी नव्हतं. रितेशने सांगितलं, तो जबाबदाऱ्यांत इतका गुंतलेला होता की स्वतःसाठी जगायचं विसरूनच गेला होता. दोघांच्या आयुष्यात अपूर्णता होती, पण एकमेकांसोबत असताना ती अपूर्णता बोचत नव्हती. एकदा सुवर्णाने विचारलं, "आपण नेमकं काय आहोत?" रितेश हसला. "आता तरी एकमेकांसाठी थोडा वेळ." ते उत्तर सुवर्णाला आवडलं, कारण घाई न करता मिळालेलं नातं तिला जास्त खरं वाटत होतं. एका संध्याकाळी दोघेही तलावाकाठी बसलेले होते. सूर्य मावळत होता. पाण्यावर सोनेरी छटा पसरली होती. सुवर्णा शांत होती. रितेशला कळलं होतं, आज ती काहीतरी बोलणार आहे. ती म्हणाली, "रितेश, काही नाती असतात ना, जी भीती देत नाही, उलट सुरक्षित वाटतात." तो तिच्याकडे पाहत राहिला. ती म्हणाली, "मला तुझ्यासोबत असं वाटतं." तिचा आवाज थरथरत होता, पण शब्द ठाम होते. रितेशने काहीही न बोलता फक्त तिचा हात हलकेच धरला. तो स्पर्श बोलका होता. त्या क्षणी कुठल्याही प्रेमाची मोठी घोषणा झाली नाही, पण दोन मनांनी एकमेकांना स्वीकारलं. प्रेम म्हणजे प्रत्येक वेळी "मी तुझ्यावर प्रेम करतो" असं म्हणणं नसतं, तर "मी तुझ्यासोबत आहे" हे शांतपणे जाणवणं असतं. स्टोरी आवडली असेल तर capture रोमँटिक स्टोरी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.